एकदा एका व्यक्तीने न विचारता कामावरून सुट्टी घेतली तेव्हा त्याच्या बॉसने विचार केला की जर याचा पगार वाढवला तर तो रजा घेणार नाही आणि तत्परतेने काम करेल. म्हणूनच मग त्याच्या नकळत त्याचा पगार वाढवला गेला. पगारा दिवशी जेव्हा त्याला जास्त पगार मिळाला तेव्हा त्यानेही काहीही न बोलता शांतपणे पैसे घेतले. काही महिन्यांनी त्याने पुन्हा एकदा न सांगता रजा घेतली. यावेळी मालक चांगलाच चिडला आणि लगेचच त्याचा वाढलेला पगार कमी करण्यात आला. त्यानंतर जेव्हा तो कामावर परतला तेव्हा त्याला कमी पगार देण्यात आला. ती व्यक्ती यावेळीही गप्प राहिली. बॉसला खूप आश्चर्य वाटले. त्यांनी त्याला विचारले की तुझ्या सुट्टीनंतर मी तुझा पगार वाढवला तेव्हा तू काहीच बोलला नाहीस आणि आज तू पुन्हा सुट्टी घेतलीस तेव्हा मी तुझा पगार कमी केला आणि तरीही तू शांत आहेस, याचे कारण काय? त्या व्यक्तीने उत्तर दिले की जेव्हा मी पहिली सुट्टी घेतली तेव्हा माझ्या घरी एक मूल जन्माला आले आणि तेव्हाच तुम्ही माझा पगार वाढवला. त्यामुळे मुलाच्या चांगल्या संगोपनासाठी देवाने वाटा पाठवला आहे असे मला वाटले. आणि जेव्हा मी दुसऱ्यांदा सुट्टी घेतली तेव्हा माझ्या आईचे निधन झाले होते. त्यानंतर तुम्ही माझा पगार कमी केला तेव्हा मी मान्य केले की आई तिच्यासोबत तिचा हिस्सा घेऊन गेली. आता मी त्या पैशाची काळजी का करू ज्याचा हिशोब स्वतः देवानेच करून ठेवलाय. मित्रांनो, कोणाच्या नशिबात असलेलं कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.